त्या आस्था चॅनलवर रामदेव बाबा शिकवायचे लोकांना तुमचं स्वास्थ्य कसं चांगलं केलं पाहिजे, तुमच्या नको नको ते आजार जे तुमचे होत आहेत लाईफस्टाईलमुळे, तुमच्या खाण्याच्या सवयींमुळे, एक्सरसाइज न केल्यामुळे, तुमचे सगळे त्रास मी दूर करणार, तुमचं आयुष्य सुखकर करणार, तुमचं आरोग्य सुदृढ करणार, फक्त मी जे सांगतो ते करा. पैसे घेतोय का मी तुमच्याकडनं ते सांगायचे? टी व्हीवर फुकट, ग्राउंडवर फुकट. आणि त्यांनी फक्त सांगितलं कपालभाती करा, ऐसा हो जाएगा, सूर्य नमस्कार करो, ऐसा करो. आणि स्वतः त्यांच्याबरोबर सकाळी सकाळी मी नेहमी बघायचो, तेव्हा पतंजली माहीत नव्हतं, दंतकांती नव्हती, अजून काय नव्हतं, पण त्याच्यामुळे एक मोठा जनसमुदाय who started following him, who started adoring him, and he became the influential factor for Ayurveda. He became the influential factor for yoga. When they just started introducing some products, Ramdev Baba ने कभी किसी को कुछ बेचा नहीं. उन्होंने आयुर्वेद को बेचा, उन्होंने योग को बेचा, लेकिन पब्लिक ने पतंजली खरीदा. पण असं कधी लोकांना वाटलं का की रामदेव बाबांनी आपल्याला येऊन विकलं? लोकांसाठी रामदेव बाबा respect, trust, preempting the competition. कितीतरी कंपन्या वर्षानुवर्ष तंबू काढून बसलेल्या आहेत. डाबर आहे, अजून झंडू आहे, <laughs> आहेत ना भरपूर. आणि हे त्यांच्यापेक्षा पुढे कितीतरी पट. That is the power of education based marketing.